Pune विद्यापीठाच्या गेटवरती भाजप युवा मोर्चा आक्रमक झालाय. काँग्रेस विद्यार्थी संघटनेचा पदाधिकारी akshaykamble हा विद्यार्थिनीचा विनयभंग करत असून अभ्यासक्रम संपला असताना सुद्धा अनधिकृतपणे विद्यापीठामध्ये येऊन असे चाळे करतोय. त्या विरोधात कठोर कारवाई करा, तसंच गांजा विक्री सुद्धा करण्यात यांचा हात असल्याचा आरोप हा भाजप युवा मोर्चाकडनं करण्यात आलाय आणि या प्रकारे आंदोलन करण्यात आलंय.
सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाच्या गेटवर आंदोलन सुरू केले भाजपाने. काय भूमिका आहे, काय प्रकार आहे?
आपण सगळ्यांना माहिती आहे, आता तो अक्षय नावाचा जो कार्यकर्ता आहे, खरं तर हा एकटा नसून हे खरं पुढे आलेलं एक नाव आहे. त्यांनी अनेक माता भगिनींना असे मेसेज करतो, इथं बसून तो रोमियो सारखे चाळे करतो. येत्या काळामध्ये त्याला कशा पद्धतीने आपण सरळ करायचं हे आमच्याकडे आहे, पण तुम्हाला ह्या माध्यमातून मी सांगतो, खरं तर तो एकटा नाहीये, त्याच्याबरोबर आणखी 3-4 कार्यकर्ते आहेत. ते इथं येतात, मुलींना ऍडमिशन करून देऊ का, तुमचं ऍडमिशन करून देतो, ऍडमिशन झाल्यानंतर त्यांच्याशी मैत्रीचे संबंध करायचे, त्यांना SMS करायचे, फोन करायचे आणि कुठल्या तरी अशा अज्ञात ठिकाणी त्यांना बोलवून त्यांच्याशी नको ते चाळे करणारा हा प्रकार ह्या ठिकाणी घडतो आहे. मला तर खरं सांगायचं, हा एकटा नाहीये, हा खरं तर त्याचा हा एक प्रकार आहे. खरं तर तो एक वसुली बादशाह आहे, तो त्यांच्या वरिष्ठ नेत्यांसाठी काम करतो. त्याच्या पाठीमागं महाराष्ट्रातल्या नेत्यांपासून pune शहरातले सगळे मोठमोठे नेते त्याच्याकडनं वसुली करून घेतात. तो वसुली बादशाह आहे. एक वसुलीवाला जो नागपूरचा आहे तो जसा जेलला बसला तसा हा वसुलीवाला लवकर जेलमध्ये बसन, हे युवा मोर्चापणे आम्ही इथं करून दाखवणार आहोत.
काय काय मागणी काय तुमची?
मागणी NSUI या संघटनेवरती बंदी आणावी आणि जी पीडित महिला आहे किंवा जी विद्यार्थिनी आहे तिच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे खंबीरपणे मागे उभो आहोत. तिनं कुठल्याही दबावाला बळी न पडता जो तिचा FIR करण्यापाशी तेव्हाचा जो स्टँड होतो तोच तिनं कंटिन्यू ठेवावा. याच्यामध्ये जर का तिला कोणी दबाव आणत असेल किंवा कोणी काय करत असेल तर तिनं आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही तिच्या मागे खंबीरपणे उभं आहोत.
हा विद्यार्थी आहे का विद्यापीठाचा विद्यार्थी आहे?
ॲक्च्युली आम्ही ज्यावेळेस माहिती घेतली, हा अक्षय कांबळेचा अभ्यासक्रम संपला होता तरी तो आतमध्ये होता. त्यामुळे आम्ही विद्यापीठाला विचारायला आलो की विद्यापीठ करतंय काय? अशा अनेक रोड रोमियो आतमध्ये आहेत, ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत, उबाठाचे आहेत. आज आता तुम्ही आता आतमध्ये गेले ना तुम्हाला भेटतील ते कार्यकर्ते. अशा कार्यकर्त्यांवर विद्यापीठाने कारवाई करावी आणि ही जी लिंकपिसाट आहेत यांची अशामुळे वृत्ती वाढते, म्हणजे धैर्य वाढतो यांचा, यांचा आत्मविश्वास वेळीच ठेचला पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.